नेवासा तालुक्यातील बऱ्हाणपूर येथे असणाऱ्या Charon Pokphand India private limited या कंपनीतून येणाऱ्या दुर्गंधीमुळे कंपनी शेजारी राहणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर कंपनीमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे आजूबाजूची शेती पिके धोक्यात आली आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. कंपनीतून येणाऱ्या दुर्गंधीमुळे परिसरातील शेतकऱ्यांकडे शेतमजूर कामाला येत नाहीयेत. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. याबाबत बऱ्हाणपूर ग्रामपंचायतीने संबंधित कंपनीबाबत कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिक करतायत.
मी शशिकांत दत्तात्रय चव्हाण, राहणार बऱ्हाणपूर, कंपनी शेजारी. कंपनीचा गट नंबर एकशे चौदा असून माझा गट नंबर एकशे पंधरा, एकशे सोळा आहे आणि ह्या कंपनीपासून माझे नातू, माझ्या कुटुंबाला धोका असून आम्हाला आरोग्याचा व सगळा त्रास होत आहे. तरी ह्या कंपनीने आम्हाला काहीतरी समजा ह्या वासापासून आरोग्याची आम्हाला सु- सुटका करावी ही नम्र विनंती.
आरोग्य सेवा. किती दिवसापासून किती दिवसापासून तुम्ही सांगताय?
ही हे आम्हाला जवळजवळ जशी कंपनी चालू झाली आहे त्यापासून आम्हाला त्रास आहे आणि माझे शेजारी जे बांधव आहेत यांना पण त्रास आहे आणि माझ्या बऱ्हाणपूर ग्रामस्थ अं, वेळोवेळी अर्ज करून कंपनीला यांनी काहीच केले नाही.
तुम्ही
आणि शिवाय रात्री
याच्या अगोदर अर्ज केले
ग्रामपंचायतकडे काही अर्ज केले का?
ह्या को- अं, ग्रामपंचायतीकडे अर्ज देऊन कोंबड्याचं खत उपस उ- उपशीत असताना सर्व गावात जेवणाच्या टायमाला किडे येतात आणि अन्नात आम्हाला तसंच झाकून ठेवून तसंच आम्हाला त्रास होतो.
का तुम्ही?
तरी ही कारवाई कंपनीवर करून आमच्या लोकांची सुटका, आरोग्याची सुटका करावी ही नम्र विनंती. अर्ज दिलेले नाही, ग्रामपंचायतला अर्ज दिलेले आहे, सरपंचाकडे दिलेले आहे आणि तरी याचा ग्रामपंचायतनी बी काही हातभार लावून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
काय नाही, घ्या खोलून या इकडे गेटवर.
ग्रामपंचायतीने या कंपनीवर लवकरात लवकर कारवाई केली नाही तर छावा संघटनेच्या वतीनं आंदोलन हाती घेतले जाईल असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी दिलाय.
अशोक चव्हाण, अखिल भारतीय छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. Check check and front company ही बऱ्हाणपूर गावात पाच वर्षापासून चालू आहे. ह्या कंपनीनं आत्तापर्यंत ग्रामपंचायतचा कर व्यवस्थित भरला. त्यानंतर ह्या कंपनीचे वारंवार ग्रामपंचायतकडे लोकांनी तक्रारी दाखल केल्या आहेत. ह्या कंपनीपासून लोकांच्या ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. ग्रामपंचायतकडे कंपनीच्या वारंवार तक्रारी आल्यामुळं ग्रामपंचायतने ग्रामपंचायतची प्रोसिजर त्यांना क्लिअर केली आहे. आतापर्यंत ग्रामपंचायतने त्यांच्याकडे पत्र पाठवलेले आहे कंपनीला. कंपनीचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना ह्या वासासंदर्भात किंवा आरोग्याबाबतीत जो धोका निर्माण होतो याच्या बाबतीत वारंवार ग्रामपंचायतने माहिती माहितीचे पत्र दिले. त्याच्यानंतर ग्रामसभेत ह्या कंपनीविषयी तीन ते चार ग्रामसभेत लोकांच्या तक्रारी अर्ज आले आणि ज्यावेळेस ग्रामसभेत तक्रारी अर्ज आले त्यावेळेस ग्रामसभेत त्याचा ठराव पास करून ह्या कंपनीला ग्रामपंचायतनी माहितीच्या अधिकारावर त्या माहिती घेऊन ग्रामपंचायतनी त्यांना वासाचं व त्या आरोग्य लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये असे ते कंपनीला कंपनीला पत्र दिले. पण त्या कंपनीचं मॅनेजमेंट असं आहे का ग्रामपंचायत ज्यावेळेस ग्रामपंचायतचे कर्मचारी तिथं जातात तर त्या कंपनीवाले कुठला मॅनेजर कोण हे काय आहे त्या कंपनीचं आत्तापर्यंत गावाला कोण कंपनी चालवतो किंवा कंपनी कोणाची हे सुद्धा गावाला किंवा ग्रामपंचायतला माहीत नाही. आणि ह्या कंपनीच्या कर्मचाऱ्याकडे इथं सांगायला आलो का त्यावेळेस ते कर्मचारी सांगतात आम्ही तुमचं पत्र वर पाठवलंय, त्याचं उत्तर अजून आम्हाला आलं नाही. नेमकी हे पत्र कोणाला पाठवतात ही एक ग्रामस्थांची विनंती मागणी आहे. ही कंपनी गावात कोण चालवतोय ह्या कंपनी चालवणाऱ्यांनी एकदा ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये येऊन भेटावं. ज्या गावाच्या काही मागण्या आहेत किंवा गावाचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, ह्या कंपनीच्या बाबतीत आरोग्याला लोकांचा धोका आहे. आज ह्या कंपनीच्या बाजूने बऱ्हाणपूर बऱ्हाणपूरचं क्षेत्र आहे आणि जे लोकांनी आजूबाजू शेतकऱ्यांनी पिकं केली त्या शेतकऱ्यांच्या पिकाला आज तिथं कामगार ते पिकं काढायला जात नाही किंवा कामाला तिथं मजूर जात नाही. का जात नाही का ह्या कंपनीपासून तिथं कंटिन्यू वास येतोय आणि ह्या वासापायी आत्तापर्यंत तीन ते चार ग्रामस्थ गावामध्ये आजारी पडले, त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. तर माझी एक कंपनीला विनंती आहे, जे तुमचे कोण मॅनेजमेंट असतील त्या मॅनेजमेंटनी ग्रामपंचायतबरोबर संपर्क साधावा आणि तुमच्या कंपनीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या ग्रामपंचायतमध्ये बसून त्या सॉल्व्ह करावा. आणि जर त्यांनी हे असं प्रकार नाही केला तर मी ग्रामस्थ व अखिल भारतीय छावाच्या वतीनं मोठं तीव्र आंदोलन ह्या कंपनीसमोर करण्यात येईल किंवा जी कंपनी आहे कलेक्टर हे यांना या कलेक्टर कचेरीपाशी जाऊन आम्ही तीव्र आंदोलन करू. हा ग्रामस्थ व छावा संघटनेच्या वतीने इशारा आहे.
नवनाथ हराळे सह भारत हराळे, सी चोवीस तास, नेवासा.